You're watching Ahmednagar City Channel.
अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर खरं तर एक अतिशय गंभीर बाब मी आपल्याला या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छिते की माझ्या शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये गेल्या वर्ष दीड वर्षापासून काही मंडळी हा शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय करतात. जवळपास कष्टकरी असतील, शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, युवा बांधव असतील, या यांच्या एका चुकीच्या पद्धतीमध्ये त्यांना मोठा परताव्याचा आमिष दाखवून एजंट नेमून खरं तर खूप मोठी आर्थिक लुबाडणूक, जवळपास 1000 ते 1500 कोटीचा हा गोंधळ असल्याचं निदर्शनास आलेला आहे. आम्ही SP साहेबांना निवेदन दिल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायला सुरुवात झालेली आहे. आजही आमचं शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आलं होतं आणि त्या माध्यमातून याची SIT मार्फत चौकशी आरोपींना या ठिकाणी अटक केली पाहिजे. त्यांचा जे काही लोकांचे पैसे या ठिकाणी म्हणजे पतसंस्था काढून गृहकर्ज घेऊन दागिने मोडून सुद्धा महिलांनी या ठिकाणी आपली गुंतवणूक केलेली आहे आणि हा खूप मोठा घोटाळा आणि अतिशय गंभीर बाब आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.